जेव्हा एखादी मिळकत आपल्याला खरेदी घ्यायची असते किंवा एखाद्या बँकेकडून, पतसंस्थेकडून जेव्हा आपल्याला कर्ज काढायचे असते त्यावेळी आपण सातबाराचे उतारे पाहतो, फेरफारचे उतारे पाहतो. त्या मिळकतीच्या भोगवटदाराचे नाव या सदरामध्ये ज्या व्यक्तीचं नाव आहे त्या व्यक्तीचं टायटल क्लिअर आहे का याच्यासाठी शोधसुद्धा घेतो. सातबाराचे उतारे आपण काढल्यानंतर आपल्याला इतर हक्कामध्ये दोन गोष्टी दिसतात. त्या दोन गोष्टी कोणत्या आहेत, त्या दोन गोष्टी पाहणं का महत्त्वाचे आहेत आणि त्या दोन गोष्टींबद्दल कोणकोणती कागदपत्र पाहिली पाहिजेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी आपला वकील मित्र advocate Kailas Naik, admin court Kacheri social media platform. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. मित्रांनो, सातबाराचा उतारा जेव्हा आपण पाहतो तेव्हा सातबाराच्या उतार्यावर वेगवेगळ्या प्रकारचे जे कॉलम असतात, जसं की गट नंबर असतो, क्षेत्र असतं, आकारणी असते, म्हणजे जो काही महसूल सारा आहे त्याच्याबद्दलचा कॉलम असतो, भोगवटदाराचं नाव असतं, पोट खराब किती आहे ते लिहिलेलं असतं, कुळ खंड व इतर अधिकार म्हणून सुद्धा सातबाराच्या उतार्यावर एक कॉलम असतो आणि त्याच्यामध्ये जे कोणकोणते इतर अधिकार आहेत, कोणकोणत्या फेरफार नोंदी आहेत या अनुषंगानेची माहिती त्या इतर अधिकारामध्ये असते. आणि त्या इतर अधिकारामध्ये दोन गोष्टी हमखास असतात. एक म्हणजे जर का एखाद्या मिळकतीच्या सातबाराच्या उतार्याच्या बाबतीमध्ये जर कोणताही फेरफार प्रलंबित नसेल तर त्या ठिकाणी शेवटचा फेरफार असे म्हणून फेरफार नोंद नंबर लिहिलेला असतो. आणि जर त्या मिळकतीच्या उतार्याच्या संदर्भामध्ये एखादी नोंद महसूल अधिकारी यांनी घेतलेली असेल परंतु ती नोंद महसूल अधिकारी यांनी अद्याप मंजूर केलेली नसेल तर प्रलंबित फेरफार अशी म्हणून त्या ठिकाणी नोंद असते. तर प्रलंबित फेरफार याचा अर्थ काय की त्या मिळकतीच्या संदर्भामध्ये एखादी घडामोड घडलेली आहे. आता कोणती घडामोड आपण जर विचाराल तर त्याच्यामध्ये काहीही असू शकतं. मिळकतीच्या उतार्यावरील व्यक्ती मयत झालेला असू शकतो, त्यांच्या वारसांनी वारस नोंदीसाठी अर्ज दिलेला असू शकतो, त्या मिळकतीच्या मालकाने एखादा रजिस्टर घाणखताचा दस्त लिहून दिलेला असू शकतो आणि बँकेने त्याबाबत नोंदीसाठी अर्ज दिल्यानंतर त्या घाणखताची नोंद जी आहे ती त्या मिळकतीच्या उतार्यावर येण्यासाठी फेरफार नोंद घेतलेली असू शकते. एखाद्या मिळकतीच्या मालकाने त्या उतार्यावरील ती मिळकत खरेदी दिलेली असू शकते आणि त्या खरेदी खताप्रमाणे फेरफार नोंद जी आहे ती इतर हक्कात घेण्यात आलेली असते आणि त्या नोंदीची मुदत संपायची असते आणि मुदतीनंतर तो फेरफार मंजूर होणार का नाम नामंजूर होणार हे ठरणार असते. त्यामुळे त्या मुदतीमध्ये प्रलंबित फेरफार असे म्हणून मिळकतीच्या उतार्यावर जी आहे ती नोंद केली जाते. आणि दुसरा जो भाग असतो तिथे लिहिलेला तो म्हणजे शेवटचा फेरफार क्रमांक आणि त्याचा दिनांक. तर हा शेवटचा फेरफार क्रमांक आणि दिनांक याचा अर्थ काय, तर त्या सातबाराच्या उतार्यावर सर्वात शेवटी किती नंबरचा फेरफार झालेला आहे. आपण जर का शेवटचा फेरफार पाहिला तर तो शेवटचा फेरफार हा त्या मालकाच्या मालकाचे नाव सातबाराच्या उतार्यावर कसे आले फक्त एवढ्याचाच असू शकतो असंही नाही, कारण शेवटचा फेरफार हा कोणत्याही गोष्टीचा असू शकतो. जसं की त्या सातबाराच्या उतार्यावर मालकाचं नाव कसं आलं याचा असू शकतो, एखाद्याने त्या मिळकतीबाबत एखादा दस्त करून दिलेला असेल घाणखताचा वगैरे त्या संदर्भातला असू शकतो, वारस नोंदीचा असू शकतो, किंवा एखाद्या व्यक्तीने त्या मिळकतीमध्ये विहीर पाडलेली असेल, बोरवेल पाडलेले असेल तर त्याची नोंद घ्यावी म्हणून जर का अर्ज दिलेला असेल आणि त्याप्रमाणे नोंद मंजूर झालेली असेल तर त्या नोंदीचा सुद्धा असू शकतो. बऱ्याच वेळा आपण शेवटचा फेरफार काढतो आणि असं म्हणतो की त्यामध्ये या मालकाचं नाव कसं आलं या मिळकतीच्या उतार्यावर हे कुठंच लिहिलेलं नाही. तर आपल्याला त्या मिळकतीच्या उतार्यावर ज्या व्यक्तीचं मालक म्हणून नाव आहे ते नाव कसं आलं हे पाहण्यासाठी त्या सातबाराच्या उतार्यावरचे सर्व फेरफार काढावे लागतात. कधी कधी त्या मिळकतीच्या उतार्यावर नाव असलेल्या व्यक्तीचं नाव जे आहे मालक सदरी ते खूप वर्षापूर्वी आलेलं असतं, अनेक वर्षापूर्वी. त्याचे सगळेच फेरफार हे चालू सातबाराच्या उतार्यावर नोंदवलेले नसतात. त्यासाठी आपल्याला काही जुने सातबाराचे उतारे काढावे लागतात आणि त्या सातबाराच्या उतार्यावर जे फेरफार आहेत, ज्याला खाडाखोड उतारा काही ठिकाणी म्हटलं जातं, म्युटेशन एंट्री इंग्रजीमध्ये म्हटलं जातं, तर ते आपल्याला काढून बघावे लागतात की मग याबद्दल कोणकोणते फेरफार झालेत आणि कोणत्या फेरफार नोंदीनं सातबाराच्या उतार्यावर कोणती एंट्री झालेली आहे. म्हणजेच शेवटचा फेरफार म्हणजे फक्त आपण काढला आणि शेवटच्या फेरफारमध्ये मालक म्हणून ज्याचं नाव आहे त्यांची नोंदच नाही, त्याच्यामध्ये काही वेगळीच एंट्री निघते म्हणून त्या मिळकतीच्या मालकाचं टायटल सदोष आहे असं आपण म्हणू शकत नाही. कारण त्या मिळकतीच्या मालकाची मालकी, टायटल हे सदोष का निर्दोष हे पाहण्यासाठी त्यांच्या मालकीचा नेमका सोर्स काय आहे, त्यांना ती मिळकत मिळाली कशी, एखाद्या रजिस्टर दस्ताने त्यांनी खरेदी घेतलेली आहे का, त्यांना बक्षीसपत्राने मिळालेली आहे का, त्यांना मृत्यूपत्राने मिळालेली आहे का, का ती मिळकत त्यांची वडिलोपार्जित मिळकत होती आणि त्यांना वाटपाने मिळालेली आहे का, तर या मिळकत मिळण्याचा सोर्स काय हे या अशा केसेसमध्ये महत्त्वाचं ठरतं. म्हणून एखादा फेरफार प्रलंबित आहे तर तो फेरफार हा मुदतीनंतर तर मंजूर होईल किंवा नामंजूर होईल. तक्रार नोंदीच्या संदर्भामध्ये सुद्धा बऱ्याच वेळा प्र तो फेरफार प्रलंबित असतो. आणि शेवटचा फेरफार म्हणजे जसं की आत्ता मी सांगितलं की सर्वात शेवटी जो फेरफार झाला आहे तो फेरफार कशाचाही असू शकतो.
तर तो शेवटचा फेरफार असतो, ज्याचा क्रमांक दिलेला असतो, ज्याचा दिनांक दिलेला असतो, आपण तो काढूनसुद्धा पाहू शकतो. आणि जो प्रलंबित फेरफार असतो तो सुद्धा आपल्याला ऑनलाईनला दिसतो की ही नेमकी नोंद कशाची घेण्यात आलेली आहे आणि ती मुदतीनंतर पुढं कोणाची तक्रार नाही आली तर ती मंजूर होणार आहे. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला आवडलेली असेल आणि ही जर माहिती आपल्याला आवडलेली असेल तर या व्हिडिओला एक लाईक करा, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही माहिती सर्वांपर्यंत पोहोचेल. आपण जर हा व्हिडिओ कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर पाहत असाल आणि अद्याप जर अद्याप आपण कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूचे बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला रेग्युलरपणे येत राहतील. आम्ही व्हिडिओ पोस्ट केल्याचे आपल्याला कळेल. आपण जर हा व्हिडिओ आमच्या कोर्ट कचेरीच्या इतर सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पाहत असाल, म्हणजेच फेसबुक आणि इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेले नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, कारण माहिती आपल्यापर्यंत न ठेवता जी माहिती आपल्याला आवडली आहे, जी माहिती आपल्याला समजली आहे ती इतरांपर्यंतसुद्धा पोहोचवा, जेणेकरून आपल्याला कोर्ट कचेरी आणि कोर्टाची पायरी चढण्याचं टाळता येऊ शकेल. आपण कायद्यामध्ये मला हे माहीत नव्हतं असं म्हणू शकत नाही, आपल्याला कायदा माहीत आहे असं मानलं जातं. आपण एखादा कायद्याचा भंग केला, एखादी चूक केली तर मला ही माहीत नव्हतं, आणि इंग्रजीमध्ये म्हटलं सुद्धा जातं की ignorance of law is not excused. म्हणून आपण कायदा साक्षर होऊया. छोट्या छोट्या गोष्टी ज्या आहेत त्या छोट्या छोट्या गोष्टींचं आपण ज्ञान घेऊया, म्हणजे आपली फसगत होणार नाही. धन्यवाद.